Three, two, one. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आहे तीस मे, वार शुक्रवार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण जायचे आई जगदंबेच्या दर्शन घ्यायला. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, मागचं ब्लॉग जाऊन नक्कीच बघा एकदा. तुम्ही लाईक करू नका, काय नका, फक्त व्हिडिओ बघा. कारण आजचा दृश्य काल महाराणा प्रताप जयंतीनिमित्त आपल्या करमाळ्यातल्या महाराणा प्रताप जयंती समिती जी होती, ज्यांनी जी पूर्ण हे केलं होतं, नियोजन केलं होतं, एकदम खतरनाक एकदम खतरनाक नियोजन केलं होतं. आणि जी दिखावा होता, जीवन दिखावा, की अफजल खानला कसं फाडलं होतं आपल्या महाराजांनी, ते एकदम खतरनाक आहे. जाऊन व्हिडिओ बघा, खरं अंगावर काटे येण्यासारखे. तुम्ही जर व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघत असाल किंवा एखाद्या मूवीमध्ये बघत असाल तर त्याचं काय नाही, पण जेव्हा ती खरं असं आपण डोळ्याने बघितलं, काल जी समितीने नियो हे केलं होतं, जीवन दिखावा केलं होतं, खरं मनाला लागलं की खरं त्यांचं मनापासून आभार मानतो आम्ही सगळे करमाळवासियांनी की तुम्ही आम्हाला असं दिखावा दाखवलाय आणि ती पण जयंतीत दाखवला. तर बाकीच्या जयंतीत कसं असतं, डीजे लावतात, प्रत्येकाचं आपलं आपलं असतं. पण काल महाराणा प्रताप जयंतीनिमित्त जी दिखावा दाखवला, खरं मनापासून आभार मानतो आणि खरं मनापासून सॅल्यूट देतो त्यांना की तुम्ही एकदम खतरनाक नियोजन केलं. तर मागचा ब्लॉग जाऊन बघा एकदा, नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला खरं आवडणार आहे. आणि चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करा, कारण ते दर्शन असल्याशिवाय पुढं काहीच नाही.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
हमारा आता एक चावी आणायला गेली समायरा. तर मित्रांनो, लखनने आपल्याला धोका दिलाय. तर लखन आता अनिकेत पशी बसला, म्हणला मी इथंच बसलो होतो, पण लखन आता अनिकेत पशी बसलाय. तर अनिकेतकडे चाललोय आता आपण. बघू किती खरं बोलतोय किती खोटं बोलतोय. मला तर नाही वाटत तो खरं बोलतोय, तर बघूया खरं खोटं होईलच तिथं. मला जेवायच्या नादाने लावलं आणि बसला तिथं अनिकेत. बघूया, चला काय भेटू अनिकेत जोकानी.
लहान डोकं बसतं भाऊ माझं. अरे म्हणजे ते देशी देशी त्यांची सगळ्यांची फोन फोन आहे जवळ.
पाच नोट नको हो. हा, दहा रुपये नाही. होय अक्षय.
आपल्याला नादच नाही.
आणि किती रुपये नाही, आणि काही विशेष नाही.
अनिकेत, तुझं काय म्हणणं आहे?
आणि सर, सॉरी.
सर आपलं काय म्हणणं आहे याच्यावर? आपलं काय म्हणणं आहे याच्यावर? कॅमेरा ऑन आहे सर, कॅमेरा पुढे चेष्टा करू नका, नाही तर कॅमेरा फेकून आणले ते.
काय झालं? काय करायचं, कशाचं म्हणणं?
तुमचं दारू विषयावर काय बोलणे? दारू चालली पाहिजे की नाही?
दारू मी पिणाऱ्याच्या मौतीला सुद्धा जात नाही.
हा, मोठा तुम्ही मोठा प्रश्न बोलले, तुम्ही सगळ्यात मोठा. तुम्हाला दारू बंद झाली पाहिजे की नाही भारतातली किंवा महाराष्ट्रातली? भारतात चालू होतं पण भारतातली हा
सरकारने एक रुपयामध्ये क्वार्टर द्यायला पाहिजे लोकांना.
किती रुपये?
एक रुपयात पाण्याच्या जार सारखं.
मग तुम्ही ते प्रदीप म्हणून आमचे एक दोस्त आहेत बघा, तुम्ही तुमचे बी मित्र आहेत, मग त्यांनी
हे मी टाकणार आहे, त्या हिशोबाने बोल.
कॅमेरा
लग्न पाच तारखेला कोणावर जाणार आहे निघून?
रायगडवर जायचं आम्हाला पाच तारखेला, सहा तारखेला रायगड करून मग सात तारखेला सकाळी संध्याकाळी बसायचं.
हळद.
काय अनिकेत?
पाचला पळून जायचं ठरलंय तुझं
नाही, तिकडे जायचं हो, तिकडे जायचं का की घरचे पाठवून लग्न आले जवळ म्हणून.
असं का?
हा
आठला लग्न कोणासोबत आहे?
हा जी गंध लावलाय तो ते कुठनं लावलाय?
थांब थांब, दाखव इकडं.
हा जी गंध लावलाय ते कुठं लावलाय?
आज आम्ही गणगण खायला गेलो उमेश पटाला.
गडांगणात काय घाललंय?
अरे आज म्हणून घाललं
बरं, लग्नाचं नियोजन काय काय झालं? डीजे कोणता लावला?
डीजे कोणता लावलाय
डीजे कोणता आहे?
मालक
त्या दिवशी तो मोठ्या मोठ्या गप्पा
आणि डीजे वाली?
ऑपरेटर
करत होता, डॉलीला बोलवलंय, हिला बोलवलंय, ऑपरेटिंगला.
बोलवायचं आपल्याला
कधी
ऑपरेटर कोण लावले?
नाही आलं डॉली तर आणि साडी घालून स्वतः डान्स करून दाखवणार आहे पोरांनो.
मी मी साडी घालणार, पण ह्यो जर पाच तारखेला पळून गेला तर लग्नात कसं करायचं?
नाही, आम्ही पळून काय संबंध जाणार
काय सांगता येत नाही तुझं.
जाणार आहे पळून ती,
नाही जाणार.
लोकांचं लोकांचं असं म्हणणं आहे की लखन पळून जाणार आहे, तुम्ही पुढचं नियोजन काय करू नका.
नाही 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 नाही.
हा लोकांचा, हा तुमचं काय म्हणणं आहे?
जाणार आहे तो पळून.
लोकांचा गैरसमज आहे का?
हो
नाही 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 नाही. लोकांचा लोकांचा हा गैरसमज आहे का? हा? लोकांचा गैरसमज आहे का?
हा, मोठा गैरसमज आहे, मोठा.
तुम्ही सप्तपदी कधी असणार आहे? सकाळी असणार आहे का संध्याकाळी?
सकाळी आपल्या सप्तपदी होणार आहे.
ते हळदीला दारूच्या पार्टीचं काय झालं? तुम्ही म्हणला होता पा- पाहुण्यांना दारू सांगायची.
पण तुम्हाला तुम्ही माणसं पाहुण्याला दारू म्हणजे अनिकेत राहू द्या, स्वतःसाठी एकट्यासाठी दारू आहे ती भरपूर. आणि अक्षय माहित नाही मला कोण आहे ती,
मी दारू पित नाही ना.
भेट नाही तुम्ही
आम्हाला आदत नाही तसलं.
हा तुमचा, मी दारू पिणाऱ्याच्या मोतीला जात नाही.
दारू प्यायच्या मोतीला बी जात नाही ना ती गोष्ट, पण ते स्वतः दारू प्यायचं ते चलतो.
ह्याच्यात ह्याच्यात बोला, आवाज आहे
नाही. हा, हॅलो
हॅलो हॅलो,
हॅलो हॅलो,
बरं, डीजे वाजवाले कोण येणार आहे? ए, डीजे ऑपरेटर कोण आहे?
स्वतः अनिकेत राऊत ओप्पी.
सगळं मी
नाही, नवरदेव मीच राहणार आहे.
एवढा पॉईंट टाकायचा.
ए थांब, ह्याचा तू ड्रेस बघितला का लग्नाचा?
त्याचा ड्रेस आहे ते आडीवर केले, ब्लाऊज सारखा आहे तो वरती.
हे ते बायांसारखं आहे, ब्लाऊज सारखं आहे, डिझाईन आहे, ब्लाऊजवर जी डिझाईन असते ती डिझाईन आहे.
काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
नाही, तुम्हाला डिझाईन दाखवण्यात येईल तुम्हाला, तुम्ही
निवड भांगार आहे.
हो का, इथं डिझाईन आहे,
ही डिझाईन आहे,
का का सेम
नाही नाही ती वेगळी, ती वेगळी.
सेम डिझाईन
सेम.
सेम डिझाईन आहे अशी.
तुझ्या घ्यायला पटकन
आहे. काय चालू आहे आज सकाळी?
तुझ्या घ्यायला का व्हिडिओ का
आज मध्ये तुम्ही चालू राहू द्या. काय चाललं सांगतो.
आपलं हळदचं कसं नियोजन आहे?
हळद किती वाजता लागणार? प्रॉपर टाइम सांग.
आठ वाजता, नऊ वाजता, कधीच उपयोग.
तुझे वडील म्हणतात ते देवा फोटोग्राफर आहेत, ते ते म्हणतात पाच वाजता लावायचं.
पाचला लावा, सहाला लावा, पाऊन लावा, आम्हाला टाइम सांगा.
बरं ऐक ना,
तुम्हाला दारूचं टायमिंग सांगतो, तुम्हाला सांगेल तुम्ही.
आम्ही दारू पेत नाही रे.
दारू आम्ही पेत नाही रे.
अरे आम्ही कोल्ड ड्रिंक.
तुझ्यासारखे तुझ्यासारखे बेवडे आम्ही
तू दारूच बोलू नकोस.
हा नाही नाही, तुमच्यासारखे एवढे आम्ही नाही ना.
नाहीये. तुझ्यासारखे तुमच्यासारखे नाही, तुझ्यासारखे आम्ही बेवडे नाहीये.
अरे आम्ही दारू असं जर पित असलो आमच्या तर शेजारी बसत नाही आम्ही.
मी त्यांचं ऐकून मला भंगी लागलाय.
त्याच्याबरोबर फिर
चला बाय.
सगळ्यात मोठा बेवडा तर ह्योच आहे.
डीसी बॅनर आहे हो.
बस.
आणि मी ऐकलं तुमच्या लग्न तुमच्या हळदला असं जार म्हणून दारू आहे, जार मध्ये असं.
नाही, ते चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये आणखी तर मोतीला बी जात नाही दारूच्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कारण सगळी दारू बंद आहे. लग्नाचा दारूचा विषय कोण काढतच नाही आमच्या.
डीजेची वरातचा रूट कसा कुठून असणार आहे ते सांगा.
तुमचे वडील तर म्हणले
हा
रूट सांगा की डीजेचा कसा आहे आता, मग वरात तुमची कशी कशी, घर कुठे आहे तुमचं ते सांगा.
आपली घरापासून निघून राशीन पेठ, गोलपनगर,
हा
हा बरं तिथनं कशी?
गोलपनगर पासून राशीन पेठ,
नाही नाही, राशीन हवेत जाणार आहे का गाडी?
राशीन पेठ हवेत ना डायरेक्ट.
मी सांगतो मी सांगतो राशीन पेठ, राशीन पेठ घोलप चौक, गायकवाड चौक, राशीन पेठेतनं असं सरळ जाणार
नाही नाही
राशीन
नाही नाही, गायकवाड चौकात ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा,
पुतळा, हा तिथनं जाणार अं, सुभाष
आंबेडकर यांच्या समोर
राशीनपेठ, राशीनपेठ.
चौकात, सुभाष चौकातनं संगम चौक आणि विकी मंगल कार्यालयात पण
राशीन पेठ सोबत चौक.
नाही नाही, चुकला चुकला
नवरदेव प्रधान.
चुकला तुम्ही,
चुकला चुकला चुकला.
बरं मी चुकलं, तू सांग नीट व्यवस्थित.
चुकला एकदम.
हा
नाही नाही, हे हे आकाशाने स्वतः सांगतात.
नाही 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 नाही, तुम्ही सांगणार आहे.
नाही नाही तुम्ही सांगा.
डिसाईड केले त्यांनी.
नाही नाही, सुभाष चौकानंतर जय महाराज चौक आहे, त्यानंतर गुजर गल्ली,
नाही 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 नाही. हा
हा
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, परत दत्तपेठ, परत सुभाष चौक आणि मग डायरेक्ट संगम चौक.
हा हा मध्ये जी माणसं वरात आडवा येणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही दोन शब्द.
त्यांच्यासाठी दोन शब्द एवढंच म्हणतो की रस प्यायला म्हणलं बाय.
लखन का पळतोय? कुणाचा फोन आलाय का माग तुला? मग माग आलाय, पुढं बस, पुढे ये.
नाही मग पुढे पुढे
माग फोन आलाय म्हणून लखन माग गेलेला आहे. तर लखन जर कुणाला फोन आला नसेल तर लखन पुढे येईन.
हा
सर मेकअप चालू आहे का तुमचा?
हा
या थोडं बसा सर.
बस ए सरक सरक येऊ दे जरा.
या साहेब, साहेब या.
ओ सर, फोन आलाय का तुला?
ए
मला आमचा मेकअपचा रूम, मेकअप रूम आहे.
मेकअप रूम नाही, चल
ए या ते आ ते मग बस तिथं.
बस बस.
हा बोला दोन शब्द.
मी बोलतो, मी जरा प्रश्न विचारतो, तुम्ही त्याच्यावर उत्तर
दोन शब्द बोल चल.
हा
घ्या.
पाणी पिऊ थांबा.
जेवणा जेवणाचा मेनू काय असणार आहे?
थांबे, पाणी पिऊ दे.
Rest rest cut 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 cut.
नाही नाही
चल रेडी स्टार्ट.
मी
नाही थांबा, विचार करून शब्द नाही.
जेवण पंगत बसणार आहे का नाही बसणार आहे ते सांगा.
हा अकरा वाजता दोन बसव.
अकरा वाजता पंगत बसणार. मेनू मेनू काय असणार आहे?
बारा
भारी भारी मेनू आणणार असं तुमच्या लग्नात आम्हाला कळलंय. हे आमचा मुद्दा आहे, मेन मुद्दा. आज तक मेन मुद्दा.
खाण्याचा, जेवणाचा मुद्दा, जेवणाचा
तुमचं उत्तर सांगा, तुमचं उत्तर सांगा. हा,
जेवणाचा मेनू सांगले तुम्ही तिथे खायला, तुम्हाला तिथं खायला बसलो तुम्हाला मेनू दिसेल. आता सांगून कसं रस आहे ना, उसाचा आहे,
रस आहे का तिथं? मोगरा येणार आहे का?
ऊसाचा रस उन्हाळ्यात पितात, हा पावसाळा आहे, थंड नको आम्हाला थोडं.
थंड नाही, ते उसाचा रस वेगळा आहे तुमच्यासाठी खास, तुमच्यासाठी
कसलं आहे
मोगरा येणार आहे का?
फक्त.
असं उघड करून सांगा ना जरा.
स्वतः मोगरा येते पाजायला तुम्हाला उसाचा रस.
काय हा पोरांनी जर तुला आवर्जून म्हणले
मला
की तुला स्वत
की लखन तू उखाणा घे, तर तुझा उखाणा काय असतं? थोडं दोन शब्दात तिथलं पुढचं तुझ्या मनात वाटलं.
माझा उखाणा
वहिनी बी आहे तिथं.
हा,
वहिनी कुठं आहे ना?
ठीक आहे.
एक मिनिट, वहिनी, वहिनी साहेब, वहिनीचा आशीर्वाद घ्या, लखनला आशीर्वाद.
वहिनीचा आशीर्वाद.
दोन शब्द उखाण्याचे, दोन शब्द. मेन मुद्दा आहे, मेन मुद्दा
उकाना सांग, काय घेणार तू?
हे कुठं चाललेत?
गोटू शेठ, तुम्ही कुठे चालले? तिथं उकाना चालू आहे, या इकडं.
हे घे उखाणा, चल उखाणा.
हा, बोला.
मोगऱ्याच्या रसात काय?
मोगऱ्याच्या रसात खलास.
सांग, चल बोल लवकर फास्ट मध्ये.
रस पहिले म्हणलं माय.
हा, याचा उखाणा. हा,
हो का?
अं, तू जर लग्नात घोड्यावर बसल्यावर पॅन्ट फाटली तर तुम्हाला काय दुसरं ऑप्शन आणलंय का तू?
हो, भरपूर काय काय आणलंय आम्ही. दोन तीन पॅन्ट आणले, फाटणार नाही याची गॅरंटी आहे आमच्याकडे.
माईक घेईल ना कधी?
टेलर आमच्याकडे चांगलं आहे, चालू आहे ना.
बशीर भाई टेलर.
बशीर भाई टेलर आमचे दोन तीन पॅन्ट बी दिले त्यांनी, फाटणार नाही याची गॅरंटी, स्ट्रेचेबल दिले त्यांनी खालनं, पण काय टेन्शन नाही फाटायचं आम्हाला. घोडा असो, गादी असो,
फाटलं,
बरं, घोडा कुठला केला? काळं पांढरा
पांढरा घोडा आहे आमचा, पांढरा.
अरे फाटलं, पॅन्ट फाटली.
का घोडी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.